नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनामार्फत अनेक दिवसानंतर शिपाई पदासाठी जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याबाबतची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभाग यांच्यामार्फत ही भरती होत आहे. सरळसेवा भरती अंतर्गत 284 जागांसाठी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अनेक दिवसानंतर आपण म्हणू शकतो शिपाई पदासाठी एक मोठी जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये दहावी उत्तीर्ण असलेले सर्व कॅन्डिडेट्स एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी. गड्डमधलं हे पद आहे. संपूर्ण माहिती जी अवेलेबल आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. येणाऱ्या काळामध्ये ज्या काही सरळसेवा भरती असतील किंवा इतर भरतींचे अपडेट तुम्हाला जर सर्वात अगोदर हवे असतील तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉन क्लिक कराल. बघा मित्रांनो, काही महत्त्वाचे मुद्दे या भरतीबाबतचे मी तुम्हाला इनिशियली सांगणार आहे, ज्यामध्ये नंबर ऑफ वॅकन्सी 284 जागा आहेत. मित्रांनो, भरपूर जागा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तुम्ही नक्की या ठिकाणी अर्ज करणे आवश्यक आहे. त्यानंतर पात्रता फक्त दहावी उत्तीर्ण असलेले सर्व कॅन्डिडेट्स एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी, त्यामुळे ही एक पॉझिटिव्ह गोष्ट म्हणता येईल. सर्व कॅन्डिडेट ज्यांच्याकडे 10th pass आहे, जे 10th pass आहेत ते कॅन्डिडेट या ठिकाणी एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी. परीक्षा नोकरी ठिकाण अर्थात महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. महाराष्ट्र शासनामार्फत ही नोकरी या ठिकाणी तुम्हाला मिळण्याची संधी आहे, त्यामुळे नक्कीच या सर्व गोष्टी तुम्हाला महाराष्ट्रामध्येच राहणार आहेत. अर्जदार मेल फिमेल सर्व कॅन्डिडेट या ठिकाणी एलिजिबल आहेत अर्ज करण्यासाठी. अर्थात कॅटेगरी वाईज जागा सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यानंतर बघा, वेतन तुम्हाला पे मॅट्रिक्सनुसार या ठिकाणी मिळत आहे, ज्यामध्ये 15,000 ते 47,600 हा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. गड्डचं हे पद आहे ज्यासाठी हा पे स्केल तुम्हाला अवेलेबल त्यांनी केलेला आहे. आणि भरती किंवा नोकरी ही कायमस्वरूपी तुमचा फुल टाइम परमनंट महाराष्ट्र शासनाचा जॉब आहे, त्यामुळे सर्व गोष्टी सर्व मुद्दे हे पॉझिटिव्ह आहेत. तुम्ही यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. पुढे आपण बघूया जी माहिती उपलब्ध आहे त्यानुसार बघा, तर नोंदणी व मुद्रांक विभाग, नोंदणी महानिरीक्षक, मुद्रांक नियंत्रक, महाराष्ट्र राज्य पुणे यांचे कार्यालय यांच्यामार्फत मित्रांनो ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सो नक्कीच एक चांगली संधी तुम्हाला मिळत आहे का रेप्युटेड चांगल्या विभागामध्ये काम करण्याची महाराष्ट्र शासनाच्या तुम्हाला या ठिकाणी जी आहे ती संधी उपलब्ध झालेली आहे. बघूया आपण पुढे त्यांनी काय म्हणलेलं आहे, तर महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागातील शिपाई गड्ड संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्हाला IBPSच्या वेबसाईटवर करायचे आहेत किंवा IBPS मार्फत ही एक्झाम या ठिकाणी घेतली जाणार आहे. त्यामुळे सरळ सेवेचा जो IBPSचा फॉर्मॅट आहे त्यानुसार तुम्ही या ठिकाणी प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. यामध्ये वेळापत्रक सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. ऑनलाईन अर्ज 22/4/2025 पासून हे 10/5/2025 पर्यंत तुम्हाला करायचे आहेत. ऑनलाईन परीक्षा दिनांक हा नंतर तुम्हाला वेबसाईटवर कळवण्यात येईल असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. सो डिपार्टमेंट मी तुम्हाला सांगितलं आहे, जे एक्झाम घेणारी संस्था आहे ती IBPS आहे. गड्डमधलं शिपाईचं पद आहे ज्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो यासाठी आणखीन माहिती आहे, ज्यामध्ये आवश्यकतेनुसार परीक्षा दिनांकामध्ये बदल झाल्यास त्याबाबतचा तपशील संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. रिक्त पदांचा तपशील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पदाचे नाव हे शिपाई या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे.
संवर्ग गट मधलं हे पद आहे, ज्यासाठी वेतन श्रेणी S1ची तुम्हाला 15,000 ते 47,600 पाहायला मिळत आहे. अधिक नियमानुसार जे अनुयायी भत्ते असतील ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. एकूण पदे ही 284 या ठिकाणी भरली जाणार आहेत. नंबर ऑफ वॅकन्सीज भरपूर आहेत, तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक आहे. शासनाने नोंदणी व मुद्रांक विभागातील 284 शिपाई संवर्गातील पदे भरण्याकरिता मान्यता प्रदान केलेली आहे, त्यानुसार ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पुढे आपण बघूया सामाजिक व समांतर आरक्षण कशा प्रकारे तुमचं या ठिकाणी राहणार आहे. सो टोटल तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 284 जागा आहेत, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता अनुसूचित जाती 29, जमाती 13, त्यानंतर विमुक्त जाती अ ब क ड यासाठी सुद्धा जागा रिझर्व्ह आहेत, त्याही तुम्ही पाहू शकता. विशेष मागास प्रवर्ग 5 जागा आहेत, इतर मागास प्रवर्ग 62 जागा आहेत, EWS ला 28, SCBCच्या अंडर 28, अराखीवच्या 91 अशा टोटल 284 जागा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. यामध्ये सुद्धा सर्वसाधारण महिला, माजी सैनिक, दिव्यांग, प्रावीण्यप्राप्त खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन, अनाथ आणि एकूण जागांचे आहे विश्लेषण ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तुमच्या कॅटेगरीला यानुसार किती जागा आहेत पाहून तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानुसार त्याची प्रिपरेशन मित्रांनो तुम्हाला स्टार्ट करणे आवश्यक आहे. पुढे आपण बघूया या ठिकाणी मित्रांनो आणखी महत्त्वाच्या गोष्टी, ज्यामध्ये सेवा प्रवेशानुसार आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता, शिपाई गट मधलं पद आहे ज्यासाठी फक्त 10वी उत्तीर्ण असलेले कॅन्डिडेट अप्लाय करू शकतात. अर्थात इतकाच फक्त क्वालिफिकेशन त्यांनी मागितलं आहे. किमान शैक्षणिक अर्हतामध्ये SSC pass असाल तर तुम्ही सर्व कॅन्डिडेट या ठिकाणी एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त वयोमर्यादामध्ये ओपनसाठी एज लिमिट 18 ते 38 वर्ष राहील. या व्यतिरिक्त जे मागासवर्गीयांमध्ये आहेत, खेळाडूंसाठी किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी उमेदवारांच्या बाबतीत वयोमर्यादा 5 वर्ष शिथिल करण्यात येईल असेही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. सो 45 वर्ष एज लिमिट या ठिकाणी मॅक्झिमम राहणार आहे. जे प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त आहेत ते इतरांना, ज्यामध्ये मागासवर्गीय, खेळाडू, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांना 18 ते 43 वर्षापर्यंत एज रिलॅक्सेशन या ठिकाणी राहणार आहे. यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी जर एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त माजी सैनिकांना आणि यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे. सर्व्हिस प्लस 3चा क्रायटेरिया लागू होतो, त्यानुसार तुम्हाला तुमचं एज कॅल्क्युलेट करायचं आहे. आता आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी या भरतीबाबतच्या, ज्यामध्ये परीक्षा शुल्क तुम्ही बघू शकता. पदनाम शिपाई गट पदासाठी भरण्यासाठी अराखीव खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये फॉर्म फी त्यांनी आकारलेली आहे, तर राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये फॉर्म फी तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करताना भरायचे आहे. या व्यतिरिक्त या ठिकाणी जे काही बँकेचे चार्जेस असतील ते सुद्धा तुम्हाला भरावे लागतील. जे काही स्टँडर्ड फी आहे मित्रांनो सरळ सेवा भरतीची, तीच या ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे. माजी सैनिकांसाठी परीक्षा शुल्क आकारले जाणार नाही हेही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. याबाबतची डिटेलमध्ये जाहिरात, अर्थात डिटेलमध्ये सर्व गोष्टी आपण या ठिकाणी पाहिलेल्याच आहेत. फक्त गोष्ट राहते ती सिलेबसची. सिलेबस मित्रांनो कॉमनच राहणार आहे, ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य आणि गणित याबाबतचे तुम्हाला 100 क्वेश्चन 200 मार्कांसाठी विचारले जातील. प्रत्येक सब्जेक्टला 25 क्वेश्चन्स असतील आणि त्यानुसार तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी होईल. सो फॉर्मॅट प्रॉबेबली स्टँडर्डच राहील, मात्र नक्कीच याबाबतची डिटेलमध्ये जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर त्याबाबतची माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. मात्र लक्षात ठेवा, नोट डाऊन करून ठेवा, या भरतीसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि लवकरात लवकर तुम्ही या ठिकाणी एलिजिबल होत असाल तर अर्ज करून प्रिपरेशन स्टार्ट करणे महत्त्वाचे आहे. याबाबतच्या डेट्स मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे. 22 तारखेपासून 10 मे पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ही जी जाहिरात आहे ती नोटिफिकेशनमध्ये मित्रांनो, अजून ऑनलाईन जी न्यूजपेपरमध्ये आलेली जाहिरात आहे याबाबतची जशी काही डिटेलमध्ये जाहिरात प्रसिद्ध होईल त्याबाबतचा अपडेटसुद्धा मी तुम्हाला आपल्या चॅनलमार्फत देत राहीन. तेव्हा मेक शुअर तुम्ही Maha Jobs चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉनवर क्लिक कराल. धन्यवाद.